नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर ही माझी ऑर्गेन्झा साडी तुम्ही सर्वांनी बघितली होती. मला कमेंट पण आला होता की याचा वन पीस शिवून दाखव किंवा साडीचा ड्रेस. तर मी आज ह्या साडी पासुन वन पीस शिवणार आहे. वन पीस शिवण्यासाठीच खरं तर मी ही साडी घेतली होती, कारण की बड्डेला वगैरे आपल्याला छान वाटतात असे ड्रेस घालायला पार्टीसाठी. तर हा ड्रेस शिवण्यासाठी मी इथं पॉलिस्टरचा अस्तर घेतलेला आहे, बघू शकता. तीन मीटर अस्तर आहे. वरच्या पार्टसाठी कॉटनचा अस्तर लावला तरी चालतंय, पण खालच्या पार्टसाठी आपल्याला घेरसाठी पॉलिस्टरचा अस्तर पाहिजे, कारण कॉटनच्या अस्तरने काय होतं, खूप फुगल्यासारखं दिसतं. जर तुम्हाला फुगीर असा ड्रेस पाहिजे असेल कॉटनचा वापरला तर चालेल, पण मी सांगेन पॉलिस्टरचा वापरा, त्यामुळे काय होतं दिसायला छान दिसतं. तर मी तर तीन मीटर घेतले माझ्या साईजसाठी. तुमची साईज कशी आहे ते त्यानुसार तुम्हाला लागेल. माझी साईज सगळ्यात छोटी आहे, तुमची थोडी मोठी साईज असेल साईज असेल तर साडेचार मीटर चार मीटर अस्तर घ्या. आणि मी इथंच तीन मीटर घेतलेलं आहे. हाईट जरी जास्त असेल तर तुम्हाला पाचसुद्धा मीटर अस्तर लागू शकतं, तर साडेचार तरी तुम्हाला लागेलच. जर माझ्यापेक्षा थोडीशी जाड असाल तर तुम्हाला चार मीटर अस्तर हे फिक्स लागेल. तर चला आपला आज मी इथं पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात आधी मी इथं डबल फोल्ड कपडा केलेला आहे अस्तरचा, आणि बंद बाजू माझ्या साईडनं आहे आणि खुली बाजू पुढच्या साईडनं आहे. तर सगळ्यात आधी उंची टाकायची, तर तयार उंची मला इथं चौदा इंच पाहिजे, त्यामुळे इथे एक इंच शिलाई मार्जिन ॲड करून पंधरा इंच मी उंचीचा पॉईंट देऊन घेतला. त्यानंतर गळा रुंदी अडीच इंच घेणार आहे. नॉर्मली आपण जसा ड्रेस टॉप शिवतो तसाच मी इथं शिवणार आहे, बोटनेक वगैरे घेणार नाही आहे. त्यानंतर शोल्डर इथं मी टाकणार आहे पावणे सहा इंच. तर बघू शकता पावणे सहा इंचावरती शोल्डरचा पॉईंट द्यायचा आहे, कारण की ड्रेसला ना शोल्डर खांद्याची साईडने थोडा खाली पाहिजे तरच ड्रेस परफेक्ट दिसतो, नाहीतर ती खूप छोटी पट्टी दिसते. त्यानंतर इथं मुंडासुद्धा मी पावणे सहा इंच टाकणार आहे. तर हा तीस साईजचा ड्रेस आहे, त्या मापाने मी मापं टाकत आहे, तुम्ही तुमची मापं इथं टाकायची आहेत. तर मी इथं छातीचा चौथा भाग साडेसात इंच प्लस अडीच इंच शिलाई मार्जिन ॲड करून दहा इंच मी इथं रुंदी टाकलेली आहे छातीची, बघू शकता. मी थोडं लाईन डार्क करते तुम्हाला दिसण्यासाठी. आणि पुन्हा इथं मुंडा जिथं आपण घेतला आहे तिथं व्यवस्थित शोल्डरचा पॉईंट आहे का चेक करायचं. तर हा समोरचा भाग आहे म्हणजे फ्रंट पार्ट, त्यासाठी मी इथं एक इंचावरती मुंड्याला गोलाकार देऊन घेतला आहे. तर आता मी इथं गळ्याची उंची टाकते. तर समोरचा गळा मला थोडासा डीप नेक हवा आहे, त्यासाठी मी इथं सहा इंच घेतलेला आहे गळ्याची उंची, बघू शकता. तुम्हाला अजून डीप पाहिजे असेल अजून घेऊ शकता, पण मला सहा बरोबर वाटते त्यामुळे मी इथं सहा इंच टाकलेले आहे. त्यानंतर व्यवस्थित असा बॉक्स तयार करून इथं मी आता व्ही शेप देणार आहे. बघू शकता मी मला इथं गळ्याला व्ही शेप द्यायचा आहे, त्यामुळे मी सरळ इथं व्ही शेपची लाईन ड्रॉ करून घेणार आहे. तर आता दिसताना आपल्याला वाटतं की खूप छोटा व्ही शेप येतो, पण नाही, मोठा ज्यावेळी आपण स्टिच करतो त्यावेळी परफेक्ट व्ही शेप येतो. असं पहिल्यांदाच वाटतं की खूप छोटी लाईन आहे का, खूप गळा छोटा होईल का असं वाटतं, पण तसं नाही, बरोबर आपला गळा इथं रेडी होतो. तर शक्यतो पट्टीनंच व्ही शेप द्या, कारण की ना मीटर पट्टीनं बरोबर व्ही शेप बसत नाही, थोडं वाकडं तिकडं होतं, त्यामुळे इथं पट्टीनंच व्ही शेप देऊन आता इथं आपण बॉक्स तयार करून घेऊया पूर्ण. बघू शकता एकदम बरोबर असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आणि इथं आपली पुढच्या भागाची मार्किंग झालेली आहे. आता सावकाश कट करून घ्यायचं. खूप सोपी पद्धत आहे ही माझी ड्रेस कट करण्याची. तुम्ही जर एकदाच ही बघितलं ना तर तुम्हाला नक्कीच येईल. तर बघू शकता सावकाश एकदम कट करून घ्यायचं, जास्त घाई गडबड करायची नाही, कारण अस्तरचा जो काही कपडा असतो तो आपला मेन असतो, तसा बरोबर आपला फिटिंगसाठी किंवा आपला जे काही माप आहे ते अगदी करेक्ट असतं अस्तरच्या कपड्याचं. तर इथं मी फ्रंट पार्ट आहे तो बघा कट करून घेतल्यानंतर असा दिसत आहे व्ही शेप. त्यानंतर आता बॅक पार्टसाठी मी तोच कपडा थोडासा पुढे सारून घेते, कारण हे फॅब्रिक थोडंसं मोठं असतं किंवा हा अस्तर आहे ना थोडासा मोठा असतो. तर आता इथं आपण पाठीमागच्या भागाचं मार्किंग करून घेऊया. तर सगळ्यात आधी पॉलिस्टर कपडा आहे, त्यामुळे मी एका साईडला इथं कैची ठेवली, खूप हालत होता तरी ते सुद्धा दहा खालच्या साईडने एक सरळ लाईन देऊन घेतली, कारण खालचा आपण थोडासा कपडा कट केलेला आहे. तर इथे सुद्धा आपल्याला तयार उंची चौदा इंच पाहिजे, एक इंच शिलाई मार्जिन अशी पंधरा इंच उंची टाकलेली आहे. त्यानंतर गळा रुंदी अडीच इंच, शोल्डर पावणे सहा इंच मी इथं टाकत आहे बघा. तर तुम्ही नीट लक्ष देऊन बघा, थोडंसं ह्या कपड्यावरती दिसत नाही खडूचं मार्किंग. तर व्यवस्थित अशी लाईन मी इथं ड्रॉ करून घेतली. त्यानंतर मुंडासुद्धा आपल्याला पावणे सहा इंच टाकायचे आहे, सेम माप आहेत. शक्यतो दोन्ही सोबत कटिंग केली तरी बॅक आणि फ्रंट बरोबर पडतं, पण इथं मी तुम्हाला दाखवण्यासाठी वेगवेगळे पार्ट कट करते. त्यानंतर इथं सरळ छातीची रुंदी आपल्याला दहा इंच टाकायची आहे आणि मग बरोबर लाईन ड्रॉ करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे गळ्याची उंची. तर पाठीमागे सुद्धा मी डीप नेक ठेवणार आहे, त्यामुळे पाठीमागे मी सात इंच शी उंची ठेवणार आहे. तुम्ही तुम्हाला जेवढी हवी तेवढी ठेवू शकता. मी तर सात साडेसात इंच उंची घेतलेली आहे. तुम्हाला अजून डीप पाहिजे असेल आठ घेतली नऊ घेतली तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. तर मी एवढी घेतलेली आहे. त्यानंतर व्यवस्थित बॉक्स तयार करून घेणार आहे सरळ पट्टीने. मी बघू शकता बॉक्स तयार करून घेते, म्हणजे इकडे तिकडे हालत नाही. नाहीतर डायरेक्ट कपड्यावरती कट कट करताना काय होतं, थोडंसं इकडे तिकडे हललं जातं. तरी तर मी पाठीमागच्या ब गळ्याला गोल गोलाकार देऊन घेणार आहे, कारण मला गोल गळा पाहिजे. तुम्हाला चौकोनी करायची असेल करू शकता, कोणताही इथं आकार देऊ शकता. मी इथं गोल गळा घेत आहे, एकदम सावकाश मी इथं गोल गळा घेतलेला आहे, बघू शकता. त्यानंतर पाठीमागच्या मुंड्याला आपल्याला सव्वा एक इंचावरती गोलाकार द्यायचा आहे बघा अशा प्रकारे.
बरोबर मुंड्याला गोलाकार देऊन घ्यायचा, कारण की मुंड्यावरतीच कसा गोलाकार देताय त्यावरती तुमची बाही कशी जॉईंट होणार आहे ते ठरलेलं असतं आणि मग पुन्हा बाही इकडे तिकडे जाते, त्यामुळे शक्यतो हा गोलाकार व्यवस्थित येईल याचं लक्ष द्यायचं असतं. आता याचं व्यवस्थित आपण जे मार्किंग तयार करून घेतले ते कट करून घेऊया. एकदम सावकाश कट करून घ्यायचं. इथे आपलं फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्टचं कटिंग करून झालेलं आहे. आता हेच आपण साडीच्या कपड्यावरती ठेवून पुन्हा कट करून घ्यायचं आहेत मेन फॅब्रिकचे आपल्याला. तर आता मी इथं स्लीव्ज कटिंग दाखवते. तर बघा, स्लीव्ज कटिंग करताना माझं एक कॅल्क्युलेशन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आणि इथं आपल्याला बाहीची रुंदी टाकायची आहे. कधीही तुमची बाही कमी पडणार नाही, बरोबर परफेक्ट लांबीची बाही इथं तुमची तयार होईल. तर व्यवस्थित एक सरळ लाईन ड्रॉ केली. इथून वरती आता उंची टाकायची आहे बघा. तर उंची माझी नऊ इंच आहे, त्यात बरोबर नऊ इंच मी घेणार आहे. बघा इथं उंची बरोबर नऊ इंच उंची घेतलेली आहे आणि हा सरळ चौकोन तयार करायचा. बघू शकता बरोबर असा चौकोन तयार केलेला आहे. चौकोन तयार झाल्याच्या नंतर आपल्याला ज्या साईडनं आपण वरची मार्किंग केली ना तिथे एक इंच सोडून खालच्या जो काही खुला भाग आहे पुढचा तिकडून अडीच इंच सोडून तिथे एक इंचावरती पॉईंट देऊन असा आपल्याला गोलाकार करून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, आता ही बाही जे बाहीचा जो कपडा आहे तो चार फोल्ड आहे, म्हणजे आपल्या दोन बाह्या इथं तयार होणार आहेत. तुम्हाला सुद्धा चार फोल्ड कपडा करून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडनं आपण दंडघर टाकणार आहोत. दंडघर दंडघेर प्लस दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून आपल्याला इथं दंडघेर टाकायचा असतो. त्यानंतर इथं आपण अशी तिरकी पट्टी ठेवून तिरकी लाईन मारून घेणार आहोत. बघू शकता एकदम सावकाश लाईन मारून घ्यायचं. तर मी इथं डायरेक्ट साडीच्या कपड्यावरती बाही कटिंग करते, कारण मला इथं अस्तर वापरायचा नाहीये. मी जसं फक्त साडीच्या कपड्याचाच इथं मी बाही लावणार आहे. तर बघा आता आपला इकडून वरच्या साईडनं पूर्ण किती आलं तर चेक करायचं आणि त्याचं अर्ध करायचं, अर्ध्यावरती लाईन द्यायची. आता तुम्हाला किती फुगा पाहिजे त्याच्यावरती तुम्हाला इथून वरती उंची टाकायची आहे. तर मी इथं व इथून वरती पाच इंच घेतलं आणि आता याचा मी एक चौरस असा चौकोनी बॉक्स तयार करून घेतला, बघू शकता एकदम सावकाश. तर आता लक्षात ठेवायचं, आता हा जो काही ही जाई तुमची लाईन किती भरते चेक करायचं. जर सहा भरत असेल तर तीन वरती मार्किंग करायचं, पाच भरत असेल तर अडीच वरती मार्किंग करायचं आहे. तर मी इथं अडीच वरती मार्किंग केलेले आहे. तर अडीच वरती आपण जी मार्किंग केली ना तिथपर्यंत आपल्याला फुग्यासाठी ना फुगाबाईसाठी प्लेट्स टाकायचे आहेत, लक्षात ठेवायचं. आणि तिथून आपल्याला असा अशा प्रकारे गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर मागच्या भागासाठी आणि पुढच्या भागासाठी एकच बाही तयार होते, छोटी मोठा आकार होत नाही, बघू शकता सरळ. आणि जिथं आपण मार्किंग केलेली आहे ना अडीच इंचाची तिथं आपल्याला प्लेट टाकायची आहे, त्यामुळे तिथे एक फुली करून घ्यायचं जेणेकरून, किंवा कट्स मारून घ्यायचा कैचीनं की तिथपर्यंत आपल्याला प्लेट्स टाकायचे आहेत, लक्षात ठेवायचं. नाहीतर तुमच्या जास्त प्लेट्स पडल्या तर बाही कमी पडेल, अपुरी पडेल, त्यामुळे तिथं मार्किंग हे नेहमीच करून घ्यायचं. त्यानंतर सावकाश मी इथं बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. तर माझ्या पद्धतीने बाही कटिंग केली तर तुम्हाला कधीही बाही कमी पडणार नाही.
अशाच प्रकारे तुम्ही बाही कटिंग करा. तर बघू शकता किती छान आणि व्यवस्थित अशी आपली बाही इथं तयार झालेली आहे दोन्ही. तर आता आपल्याला काय करायचं आहे की आपला जो काही खालचा पार्ट असेल त्यासाठी आपल्याला घेर इथं तयार करून घ्यायचा. त्यासाठी मी जो काही अस्तरचा कपडा शिल्लक राहिला होता ना तो सगळा घेतलेला आहे. पहिल्यांदा डबल फोल्ड केला, त्यानंतर त्या डबल फोल्डला मी असं त्रिकोणी शेपमध्ये बघू शकता त्रिकोणी शेपमध्ये टाकून घेतलेला आहे हा कपडा जो काही अस्तरचा आपला आहे तो त्रिकोणी शेप मी इथं मी दिलेला आहे. एकदम व्यवस्थित त्रिकोणी शेप द्यायचा आहे. हा कपडा कमी पडत नाही, भरपूर मोठा असतो त्यामुळे कमी पडत नाही. तर बघू शकता इथं आता काय करायचं, जो काय आपला आपण वरचे भाग कट करून घेतलेला आहे, फ्रंट बॅक कोणताही एक पार्ट घ्यायचा, डबल फोल्ड करायचा अशा प्रकारे. ही एक साधी सोपी ट्रिक आहे, असं वापरलं तर तुम्हाला कोणतंही माप घ्या, गोलाकार द्या, असलं करायची गरज नाही. आता हा कप भाग कुठं बसतोय ना बरोबर चेक करायचं, कुठं बसतोय तिथं आपल्याला कडूने मार्किंग करून घ्यायचे. ही खूप साधी सोपी पद्धत आहे माझी, तुम्ही लक्षात एकदा ठेवली तर नक्कीच नेक्स्ट टाइम कसं करायचं ते लक्षात राहील आणि घेर अगदी परफेक्ट येईल. तर आता इथून खाली तुम्हाला किती उंची आहे तुमची ती उंची टाकायची आहे किंवा किती उंचीचा तुम्हाला घेर इथं कट करायचा आहे अनारकली कुर्तीसाठी तो घेर इथं तुम्हाला टाकायचा आहे. तर माझी उंची आहे बत्तीस इंच, त्यामुळे मी बत्तीसवरती सगळीकडे पॉईंट देऊन घेतलेले आहेत. बघू शकता अगदी व्यवस्थित मी बत्तीसवरती पॉईंट दिलेले आहेत. तर मी बत्तीसच बत्तीस उंचीचा अस्तर इथं घेत आहे. तर अशा प्रकारे गोलाकार देऊन घ्यायचा म्हणजे सगळीकडे सेम येईल आणि सावकाश कट करायचं. तर खूप सोपी पद्धत आहे, एकदा जरी तुम्ही लक्षात ठेवली किंवा बघितलं तरी जमणारच नेक्स्ट टाइम, एवढी सोपी ही पद्धत आहे. अशा प्रकारे तुम्ही ड्रेसचं वगैरे सुद्धा जो तुम्हाला राऊंड शेपचा ड्रेस पाहिजे, अनारकली कुर्ती पाहिजे, अशा प्रकारे कट करू शकता. आता हे उघडवून घेते आणि याचे बघा दोन पार्ट आपल्याला तयार करायचे. जो जॉईंट भाग आहे ना तो कट करून घेणार आहे, म्हणजे आपले दोन पार्ट इथं तयार होतील, मागच्या भागासाठी एक आणि पुढच्या भागासाठी एक. तर बघू शकता एकदम सावकाश मी इथं दोन पार्ट तयार करून घेतलेले आहेत. तर आता जी काय आपली साडी आहे ना, जी शिल्लक साडी राहिली ती सगळी साडी इथं मी घडी घालून घेतलेली आहे. आणि आता आपली उंची किती बसते, आपला वरचा भाग चौदा इंच आहे, त्यामुळे वरच्या भागात चौदा इंच सोडून तिथून खालची उंची तुम्हाला घ्यायची आहे किंवा तुमची पूर्ण उंची जर पन्नास असेल तर त्यातून तुम्हाला जो काही वरचा चौदा इंच आहे ते मायनस करून मग तेवढी उंची टाकून सरळ साडी कट करून घ्यायची. काहींना अख्खी साडीसुद्धा लागेल. तर आता मी तर पुढचा भाग स्टिच करायला घेतला आहे. तर सरळ जो काय आपला मेन साडीचं फॅब्रिक आहे ते सरळ ठेवलं आहे, त्याच्यावरती अस्तरचा कपडा ठेवला आहे, पिन लावली आणि अशा प्रकारे मी शिलाई देऊन घेतली, बघू शकता. तर अस्तरच्या जो कपड्याचा आपण गळा कट केला होता, पण साडीच्या कपड्याचा गळा कट केलेला नव्हता, जसंच्या तसा ठेवून द्यायचा. त्यानंतर छोटे छोटे कट्स द्यायचे अशा प्रकारे, म्हणजे आपला शेप जो काही गळ्याचा आहे तो परफेक्ट येतो पलटी केल्यानंतर किंवा चुरगळत वगैरे नाही, त्यासाठी छोटे छोटे कट्स द्यायचे. आता काय करायचं, खालच्या साईडने दोन्ही जो काही भाग आहेत ना एकावर एक व्यवस्थित ठेवून खालच्या साईडनं शिलाई द्यायची आहे, लगेच पलटी करायचं नाहीये. बघा खालच्या साईडनं सावकाश शिलाई द्यायची.
दोन्ही कपडे व्यवस्थित पकडायचे, नाही तर चुरगळ येऊ शकतो किंवा आतमध्ये गुड्या गुड्या होऊ शकतात. तर आता हे मधून हात घालायचा, उलटं करायचं. उलटं केल्याच्या नंतर कडेकडेने आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आहे. तर बघा एकदम सावकाश कडेकडेने अशी दाब शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे करेक्ट आपला इथं शेप पण दिसतो आणि फिनिशिंग छान दिसतं किंवा मजबूत गळ्याला बसलं जातं. त्यासाठी बघा इथं कडेकडेने मी एक शिलाई देऊन घेते. तर तुम्हाला अशीच एकदम सावकाश शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर खालच्या साईडनं सुद्धा आपण ही केलं होतं, शिलाई दिली होती, त्यामुळे ते पलटी केल्याच्या नंतर आपल्याला खालच्या साईडनं पण एक दाब शिलाई द्यायची आहे. तर हे कशासाठी, कारण की फिनिशिंग छान दिसतं ड्रेस कंप्लीट झाल्याच्या नंतर, त्यासाठी. तर बघा आपला इथं गळा रेडी झालेला आहे. तर खालच्या साईडनं बघा आपण शिवून घेतलं होतं, शिलाई दिली होती, त्यामुळे आपल्याला खालच्या साईडने एक दाब शिलाई द्यायची आहे, म्हणजे आपला कपडा जो आहे ना तो जाम बसतो, दोन्ही कपडे एकदम व्यवस्थित टाईट बसले जातात एकमेकांना. बघा सावकाश इथं शिलाई देऊन घेतली. आता काय करायचं, आता पूर्ण फॅब्रिक एकमेकाला जॉईंट करून घ्यायचं. त्यासाठी मुंड्याच्या भागाकडून सुरुवात करायची, गळ्या शोल्डरकडून बघू शकता कडेकडेने, म्हणजे दोन्ही जे कपडे आहेत अस्तर आणि मेन फॅब्रिक ते एकामेकाला एकदम दाबून बसतं किंवा हलत नाही किंवा चुन्या चुन्यामध्ये पडत नाही किंवा आपला एक कपडा ढिला सुटला, एक फिट झाला असं काही होत नाही. त्यासाठी हे नेहमी करायचं, ब्लाऊज असो ड्रेस असो दोन्हीमध्ये हे करायचंच फिक्स. काय ह्याने काही जास्त टाईम जात नाही, पण फिनिशिंग चांगलं येतं किंवा आपला कपडे व्यवस्थित राहतात. तर आता आपला इथं फ्रंट पार्ट तयार आहे. आता बॅक पार्टसुद्धा मी सेम याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे बघा. त्यानंतर काय करायचं, बॅक पार्ट सरळ ठेवायचा, त्याच्यावरती फ्रंट पार्ट जो आहे तो उलटा ठेवायचा आणि शोल्डरला आपल्याला इथं जॉईंट करून घ्यायचे आहे दोन्ही शोल्डर. तर शोल्डरला आपल्याला डबल शिलाई द्यायची आहे जॉईंट करताना. तर बघू शकता सावकाश शोल्डर इथं मी जॉईंट करून घेतलेला आहे. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो थोडासा कट करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे मी दुसऱ्या बाजूचा सुद्धा शोल्डर जॉईंट करून घेते. तर ड्रेस शिवताना वेळ तर खूप कमी जातो, वेळ जात नाही जास्त. फक्त जो आपला खालचा घेर आहे ना तो घेर प्रॉपर करता आला पाहिजे, कारण घेर करताना अगदी नाकी नऊ येतात. त्यामुळे जो काही घेर आहे ना तो घेर व्यवस्थित करता आला पाहिजे. वरचा ड्रेस तर वरचा जो काही पार्ट आहे तो शिवणं तर खूप सोपं आहे. तर आता इथं दोन्ही पार्ट आपले कट व्यवस्थित आपण शिवून घेतलेले आहेत बघा. तर आता आपल्याला फ्रंट जो काय आपला फ्रंट पार्ट आहे किंवा समोरचा भाग आहे त्याला टक्स द्यायचे आहेत. तुम्ही नाही दिले तरी चालतील, तर मी इथं टक्स देणार आहे. तर साधारणतः सहा इंचाचा इथं मी एक टक्स देऊन घेतलेला आहे, बघू शकता. सेम अशाच प्रकारे दुसऱ्या साईडला मी टक्स देऊन घेणार आहे. तर टक्स दिल्यामुळे काय होतं ना, ड्रेस खूप छान दिसतो पुढच्या साईडनी. आपण ज्यावेळी विअर करतो त्यावेळी नाही दिला तरी चालतो, काहीच प्रॉब्लेम नाही, पण शक्यतो द्या असं मी सांगेन. तुम्ही पाठीमागच्या भागाला सुद्धा टक्स देऊ शकता, पण मी तर फक्त पुढच्या पार्टला टक्स देऊन घेतलेले आहेत.
तर आता इथं स्लीव्हजचा आपण स्टिच करून घेऊया. तर मी इथं स्लीव्हजला अस्तर लावत नाही आहे, कारण की हे कपडा खूप छान आहे साडीचा आणि मला अशीच स्लीव्ह स्लीव्ज ठेवायचे आहे भाई. तर आता मी काय करते, खालच्या साईडनं डबल फोल्ड केलेला आहे, बघू शकता. डबल फोल्ड करायचं किंवा डायरेक्ट आधी एक सिंगल शिलाई द्या, नंतर अजून एकदा सिंगल शिलाई द्या, डबल फोल्ड होऊन जाईल. तुम्ही इथं अस्तर तुम्हाला लावायचे असेल अस्तरची पट्टी लावू शकता, पण शक्यतो मी सांगेन अस्तरची पट्टी लावू नका, असंच छान दिसत होतं किंवा असंच छान फिनिशिंग दिसतं. त्यासाठी हे सेम असं नेटचं फक्त आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे खालच्या साईडनं, बाहीच्या दंडा साईड, आपला जो काही पुढचा बाहीचा पार्ट आहे ना त्या साईडनं. तर इथं मी दोन्ही बघा डबल फोल्ड करून घेते. तर दोन्ही बाह्या मी इथं सोबतच रेडी करणार आहे, म्हणजे आपला टाईमही वाचतो आणि पटकनही होतं आणि दिसायलासुद्धा छान दिसतं. तर बघा इथं मी दोन्ही बाह्या एकदमच मी इथं डबल फोल्ड करून घेत आहे. सावकाश इथं मी बघा दोन्ही बाह्या डबल फोल्ड करून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जिथं आपलं अडीच इंच चालतं आपण कट दिला होता कैचीने, तो कट आपल्याला पकडायचा आहे बाहीचा. जिथं आपला कट आला होता की नाही तो कट पकडायचा आणि तिथं आपल्याला पहिलं प्लेट टाकायची आहे. त्यानंतर तिथून पुढे आपल्याला एक अर्ध्या अर्ध्या किंवा एक एक इंचाच्या प्लेट, साधारणतः एका साईडला चार प्लेट बसतात आणि एका साईडला चार. तर पुढच्या आपल्या साईडला टाकल्या होत्या आणि आता इकडच्या साईडच्या ज्या आहेत त्या मशीनच्या साईडला टाकायच्या, म्हणजे पलीकडून चार अलीकडून चार अशा आपल्याला इथं आठ प्लेट्स टाकायच्या असतात. तर आठ टाकल्यानं परफेक्ट फुगा तयार होतो. तुम्ही जास्त नका टाकू, जास्त टाकायचे असतील तर उंची तुम्हाला जास्त घ्यावी लागेल. तर बघू शकता अशा प्रकारे इथं बरोबर परफेक्ट आपली पफ बाही तयार झालेली आहे आणि दिसायला पण खूप अट्रॅक्टिव्ह दिसते. तर आता आपण ड्रेसला बाही जोडून घेऊया. तर पहिल्यांदा जो काही एक्स्ट्रा कपडा आहे ना तो मी कट करून घेतला. त्यानंतर बाही इथं सरळ ठेवायची, मधून आपल्याला स्टार्ट करायचं आहे. तर मध्ये शोल्डरच्या इथे बाही पहिल्यांदा बाही फोल्ड करायची, बरोबर माप घ्यायचं आणि त्यानंतर बाही लावायला सुरुवात करायची. तर मी जी सांगितली पद्धत त्या पद्धतीनं कट केली तर बाही कमीच पडणार नाही, तुम्हाला मागे पुढे चेकच करावं लागणार नाही की कमी पडेल का, किंवा असं काही टेन्शनही येणार नाही की कमी पडेल वगैरे. तर बघा सावकाश मी इथं हलक्या हाताने बाही जॉईंट करून घेते. तर तुम्ही बघू शकता कुठेही बाही कि अजिबात कमी पडणार नाही किंवा टेन्शनच येत नाही की कमी पडेल का, मी कमी जास्त करू का, असा विचार करायची गरजच नाही. तर अगदी परफेक्ट इथं बघा बाही स्टिच झालेली आहे. त्यानंतर आता आपण खालचा जो काही घेर आहे ना तो लावून घेणार आहे. तर आता काय करायचं, पहिल्यांदा मी इथं फ्रंट पार्ट किंवा बॅक कोणताही घ्या, त्यावर त्यावरती साडीचा कपडा उलटा म्हणजे सरळ बाजू खालच्या साईडनी, उलटी बाजू आपल्या साईडनी ठेवायची आणि पहिल्यांदा दोन इंच शिलाई मार्जिन सोडून प्लेट्स टाकायचे आहेत. तर खूप मोठ्या प्लेट्स टाका, साधारणतः तीन तीन इंचाची किंवा चार चार इंचाची एक प्लेट पडली पाहिजे, लक्षात ठेवा. जर जास्त छोट्या छोट्या प्लेट्स केल्या ना तर खूप एकदम फुगा फुगा कमरेवरती दिसतो, त्यामुळे खूप मोठ्या प्लेट टाकायच्या आहेत तुम्हाला दीड दीड इंचाच्या, कारण की आपली साडी पण मोठी आहे, सगळी साडी जवळपास एका ड्रेसमध्ये बसली पाहिजे, एवढ्या मोठ्या तुम्हाला इथं प्लेट्स टाकायच्या आहेत. मोठ्या प्लेट्स टाकायच्या याचा अर्थ असा नाही की दूर दूर प्लेट्स टाकायच्या, जवळच प्लेट्स आल्या पाहिजे, पण साडीला घेर जास्त आला पाहिजे ड्रेसला, त्यासाठी. तर एकदम सावकाश इथं मी तीन तीन इंचाची एक एक प्लेट टाकत आहे, बघू शकता पलटी करून एकदम सावकाश टाका, जास्त घाई गडबड करायची गरज नाही. आणि तसंही असा ड्रेस शिवताना थोडं लक्ष द्यावंच लागतं. तर जवळपास मी इथं पूर्ण साडी यूज करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरीसुद्धा थोडीफार कपडा साडीतून शिल्लक राहतोच. तर बघा एकदम व्यवस्थित मी इथं प्लेट्स टाकत आहे, एकदम सावकाश टाकायच्या. आणि इकडच्या साईडला सुद्धा दोन इंच शिलाई मार्जिन सोडायचं, कारण मग आपण ज्यावेळी फिटिंग करतो ना त्यावेळेस इतकं ते फुगा आणि खूप फुगल्यासारखा ड्रेस देतो किंवा किंवा कमरेमध्ये बिलकुल फिनिशिंग चांगलं वाटत नाही. त्यासाठी इकडच्या साईडला दोन इंच, इकडे दोन इंच सोडून द्यायचं. तर आता आपण इथं अस्तर जोडून घेऊया. तर बघा अस्तर आपण जे कटिंग अस्तरचं केलंय ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं. तर हे बरोबर कटिंग आहे त्यामुळे पुरणार नाही वगैरे याचं काही टेन्शनच नसतं. एकदम सावकाश ज्या आपण खाली शिलाई दिली ना त्या शिलाईवरती अस्तरची शिलाई आली पाहिजे, त्यासाठी थोडंसं इथं लक्ष द्यावं लागतं. खूप अवघड काम आहे तसं तर, जम जमेल जमणार तर नाही असं नाही, पण खूप लक्ष द्या, कारण जे आपण प्लेट्स टाकल्यात नाही त्याच्या वरच्या साईडला जर शिलाई आली तर त्या प्लेट्स काय होतात चुरगळल्यासारख्या किंवा एकात एक गुंततात शिलाई आली की, त्यामुळे त्या प्लेट्स पहिल्यांदा दाबून धरायच्या एका साईडनं. बघा मी कसं दाबून धरते आणि त्यानंतर इकडनं हळूहळू शिलाई देण्याचा प्रयत्न करते. तर तसंच तुम्हाला देखील करायचं आहे. तर सेम ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या भागाला सुद्धा साडीचा जो खालचा कपडा आहे किंवा प्लेट्स त्या टाकून घेऊया. तर बघा अगदी व्यवस्थित टाकल्या. तर आता मी इथं फिटिंग करून घेते ड्रेस. तर फिटिंग करताना काय करायचं, तुमची जी काही मापं असतील ती पहिल्यांदा मापं टाकायची, तर आणि त्या मानाने व्यवस्थित असं फिटिंग करायचं. तर वरती तर बाहीच्या इथे फिटिंगसाठी काही प्रॉब्लेम येत नाही, सगळ्यात जास्त प्रॉब्लेम हा कमरेच्या इथे फिट करतानाच येतो. तर बघा पहिल्यांदा दोन्ही पार्ट व्यवस्थित घ्यायचे, खालचा वरचा, आणि मगच फिटिंग करायचं आहे. एकदम सावकाश हे काम करायचं. तुम्हाला ड्रेस शिवाय जेवढा वेळ लागत नाही ना त्याच्यापेक्षा जास्त वेळ फिटिंग करताना जातो. तर आता इथे कमरेपाशी आल्यानंतर कमरेजवळ आल्यावर काय करायचं, तुमची कमरेचा जो काही फिटिंग आहे ते पहिल्यांदा करायचं, तिथून खाली एक दोन इंच यायचं आणि मग आपल्याला मेन फॅब्रिक जे आतलं आहे ना ते पकडायचा, अस्तर सोडून द्यायचा. बघा मेन फॅब्रिक जे आहे ना तर माझंसुद्धा इथं अडकतं एवढा अनुभव असेल, त्यामुळे तुम्हाला जर फर्स्ट टाईम करताना थोडा दिक्कतच येईल. तर आता मेन फॅब्रिक मी पकडले, अस्तर सोडून दिलेलं आहे, लक्षात ठेवा. पण इथं जे काही फिटिंगचं माप टाकाल ते करेक्ट असायला पाहिजे, नंतर उखलता येत नाही किंवा फिटिंग करताना पुन्हा खूप प्रॉब्लेम येतात, त्यामुळं फिटिंगचं माप शक्यतो करेक्टच घ्या, म्हणजे तुम्हाला सारखं ते उखलता उकलायचं किंवा ते ढिल्लं करायचं फिट करायचं टेन्शन राहणार नाही. किंवा ते करताना काय होतं मग प्लेट्स जे आपण घेर टाकलाय ना तो आधीमध्ये येतो. तर आता काय करायचं, जो अस्तरचा कपडा आहे ना तो व्यवस्थित पकडायचा आणि अस्तरच्या कपड्याला शिलाई द्यायची. तर लक्षात ठेवा, खूप जणांचा भ्रम आहे की दोन्ही अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही सोबत शिलाई द्यायची, असं नाही आहे. आधी मेन फॅब्रिकला आतल्या साईडला आपण शिलाई दिली, त्यानंतर आता आपण इथं अस्तरच्या कपड्याला शिलाई दिलेली आहे, म्हणजे सेपरेट सेपरेट आहेत आपले दोन्ही घेर. तर फायनली ड्रेस रेडी का झालेला आहे. मी फेशअपला अशा छोट्या छोट्या इथं पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत आणि मागच्या साईडला सुद्धा मी नॉट लावून घेतलेले आहे आणि लटकन लावलेले आहेत, कारण की हा ड्रेस तसाच छान दिसतो. तर तुम्ही बघू शकता बाहीसुद्धा अगदी प्रॉपर बसलेली आहे, फिटिंगलासुद्धा एकदम पर परफेक्ट आहे आणि दिसायलासुद्धा खूप छान अट्रॅक्टिव्ह. हा पार्टीवेअर ड्रेस तुम्ही बाहेर घ्यायला गेलात तर तुम्हाला हजार, दोन हजार, तीन हजारला सुद्धा भेटेल. तर तुम्ही हा घरच्या घरी अगदी दोनशे तीनशे रुपयात स्टिच करू शकता. तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे पार्टीवेअर ड्रेस घरच्या घरी तयार करा, बड्डेला वगैरे खूप छान दिसतात. आणि मागच्या साईडला सुद्धा मी खूप सारे लटकन लावून घेतले जेणेकरून खूप अट्रॅक्टिव्ह दिसावं. आणि खालच्या साईडला तुम्ही म्हणाल पिको पण केला नाही, डबल फोल्ड पण केला नाही, तर खालच्या साईडनं साडीचा कपडा होता त्यामुळे काहीच करायची गरज नाही आहे किंवा धागे वगैरे निघतच नाही, त्यामुळे मी तिथं पिकोही केला नाही आहे आणि डबल फोल्डसुद्धा केलेलं नाही आहे. बघू शकता तुम्ही खालच्या साईडला. आणि प्रॉपर फिनिशिंगसहित आपण इथं एकदम मस्तचा ड्रेस रेडी केलेला आहे. तर तुम्हाला ह्याचं कटिंग आणि स्टिचिंग कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडलं असेल तर लाईक करा. Bye bye.